नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातल्या महिला अत्याचारापासून कायदा सुव्यवस्था मुद्द्यापर्यंत सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी महायुति सरकारला ठोकले, पण अप्रत्यक्षपणे पवारांच्या मनातल्या महिला मुख्यमंत्र्यांना त्यांनी बाजूला सारून दिले. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे या नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होत्या. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रातल्या विविध घडामोडींवर भाष्य करून महायुति सरकारला घेरले. महाराष्ट्रामधले महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची गंभीर आहे. महिला येथे सुरक्षित नाहीत तर महिला मुख्यमंत्री असा सवालच फार दूर आहे, असे वक्तव्य प्रणिती शिंदे यांनी केले. या वक्तव्यातून त्यांनी महायुति सरकारला ठोकलेच, पण शरद पवार आणि त्यांचा गोतावळा महाराष्ट्रामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या रूपाने पहिली महिला मुख्यमंत्री करायच्या नादाला लागण्या लागल्याच्या पार्श्वभूमीवर प्रणिती शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे पवारांच्या मनातल्या महिला मुख्यमंत्रीलाच बाजूला सारून दिले. गुजरातमध्ये स्वातंत्र्यदिनी बलात्कार करणाऱ्यांचा धार्मिक धारावर सत्कार केला जातो. ही भाजपाच्या कार्यकर्त्यांची विकृत मानसिकता आहे. आम्ही काहीही करू शकतो ही त्यांची मुगरी तयार झाली आहे. या राज्यकर्त्यांच्या राज्यामध्ये आधी महिला सुरक्षित ठेवा, नंतर पुढचं पाहू. महिला मुख्यमंत्री ही तर फार पुढची चर्चा आहे, असा टोला प्रणिती शिंदे यांनी महायुति सरकारला हाणला. पण प्रत्यक्षात पवारांच्या मनातल्याच महिला मुख्यमंत्र्याला त्यांनी चतुराईने बाजूला सारून दिले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.